अक्कलकोट तालुक्यातील हैदरा येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या ख्वाजा पीर सैफुल मुलक दर्गा परिसर स्वच्छ, सुंदर आणि भक्तांना सोयीसुविधा उपलब्ध व्हावी यासाठी ट्रस्टीचे चेअरमन रफिक शिराजुद्दीन मुजावर कादरी यांच्या नेतृत्वाखाली विविध कामास सुरुवात झाली आहे. ख्वाजा पीर सैफुल मुलूक दर्ग्याचा अठरा तारखेपासून उरूस सुरू होणार आहे. त्याआधी भक्तांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी दर्गा परिसरातील दहा हजार चौरस फूट जागेत काँक्रिटीकरण व फरशीच्या व फरशीची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. काही ठिकाणी फरशी बसवली जात आहे. या कामासाठी पासष्ट लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. छोटे छोटे खड्डे मुरूम टाकून बुजवले जात आहेत. संपूर्ण परिसराची स्वच्छता केली जात असून या कामासाठी तीन लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. चेअरमन रफिक शिराजुद्दीन मुजावर कादरी हे ख्वाजा पीर सैफुल मुलूक दर्ग्याचे चेअरमनपद स्वीकारल्यानंतर आजपर्यंत तीर्थक्षेत्र आमदार फंडातून एक कोटी चौतीस लाखांची कामे मंजूर करून घेतली आहेत. दर्ग्याजवळ असलेला जुना ओढा बत्तीस लाख रुपये खर्चून बुजवला आहे. युवकांना रोजगार उपलब्ध व्हावे म्हणून सोळा लाख रुपये खर्च करून पत्र्याचे चाळीस शेड उभारले आहेत. दर्गा ट्रस्टीच्या वतीने कमी भाड्याने गाळे देण्यात आले आहेत. त्यामुळे चाळीस कुटुंबांच्या रोजगाराचा प्रश्न सुटला आहे.
अस्सलाम वालेकुम. हज़रत ख्वाजा हाजी सैफुल मुल्क चिश्ती व कादरी र हैदरा शरीफ दरगाह वक्फ चेयरमैन एम डी रफ़ीक कादरी मुजावर, आपके चैनल के माध्यम से ये आह्वान करना चाहता हूँ कि बारगाह हज़रत ख्वाजा सैफुल मुल्क चिश्ती रहमतुल्लाह अलैह के जो डेवलपमेंट का काम चालू है, सीसी रोड, फरसी और कंक्रीटिंग, ये जो काम चालू है, इस काम को जो इच्छुक भाविक हैं, देणगी देना चाहते हैं या सीमेंट देना चाहते हैं, उन भाविकों से मैं आह्वान करता हूँ कि अभी एक हफ्ता भर काम चालू है, जो भी भाविक लोग देना चाहते हैं वो मेरे नंबर पे कांटेक्ट कीजिए. नंबर है double eight double eight five four five seven double five.
इतर बंदिस्त गटारी देखील बांधल्या आहेत. गट नंबर बारा सर्वे नंबर साठ जागेचा हद्द कायम करून गट नंबर बारा संपूर्ण परिसराचे तारावट गट नंबर बारा संपूर्ण परिसराचा तारवट केले. त्या कामास एक लाख पन्नास हजार रुपये खर्च झाला. संपूर्ण परिसरात अंडरग्राऊंड काम पूर्ण केले. या कामासाठी दहा लाख रुपये खर्च झाला. दर्ग्याला अधिक सुंदर आणि आकर्षक कसे बनवता येईल याचा विचार करून भाविकांना चांगल्या सुविधा कशा देता येईल याकडे चेअरमन रफिक मुजावर हे समोर थांबून काम करून घेत आहेत. यासाठी स्थानिक लोकांचा सहभाग देखील महत्त्वाचा आहे. दर्गा परिसराचा विकास अधिक चांगल्या प्रकारे होईल अशी अपेक्षा आहे. या कामामध्ये सहभागी होण्यासाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न सत्तावन्न पंचावन्न या क्रमांकाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.